नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस, वार बुधवार, gultekadi market yard Pune या ठिकाणी आज बटाट्यांसाठी गाड्यांची आवक आपल्याला कमी पाहायला मिळते. तर आज सतरा गाड्यांची आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी मोठा प्र बदल या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. गाड्यांची आवक कमी झाल्यामुळे या ठिकाणी दरामध्ये मोठा बदल या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर आज कोणत्या बटाट्याला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आज कशा प्रकारे बदल झालेला आपल्याला पाहायला मिळते हे आज आपण पाहणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला gultekadi market yard Pune या ठिकाणी रोज शेतमालात होणारे बदल हे आपल्यापर्यंत पोहोचतील. या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतोय. तर बटाट्याच्या दरामध्ये आज या ठिकाणी मोठा बदल या ठिकाणी आपल्याला गाड्यांची आवक कमी झाल्यामुळे पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी आज कमीत कमी एकवीस रुपये ते जास्तीत जास्त बावीस रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आज बदल पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आज या बटाट्यासाठी तेवीस ते चोवीस रुपये जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मीडियम क्वालिटीच्या बटाट्यामध्ये या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते या ठिकाणी तेजीत पाहतो पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आज कमी झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते क कमी झालेले पाहायला मिळतात. तर पाहू शकता कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला हिरवा बटाटा पण या ठिकाणी पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी अठरा ते वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आज गाड्यांची आवक आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी मोठा बदल पाहायला मिळते. कमीत कमी आज वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चोवीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर दोन दिवसापूर्वी या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला दोन रुपये कमी पाहायला मिळालेले होते. तर दरामध्ये या ठिकाणी आज तेजी या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. तर आवक कमी झाल्यामुळे या ठिकाणी आज याचा परिणाम आपल्याला बटाट्याच्या दरावरती पाहायला मिळत आहे.